मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केसरी रेशन कार्डधारका कुटुंबांना जन्माला आलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी एकोणीस कोटी सत्तर लाख निधी वितरित करण्यात आला, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत आयुक्तालय नवी मुंबई मार्फत छत्तीस जिल्ह्यांना एकोणीस कोटी सत्तर लाख वितरित करण्यात आले. याबाबत जिल्हा स्तरावर जिल्हानिहाय व तालुका स्तरावर कॅम्प आयोजित करून एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्यासाठी कार्यवाही विभागामार्फत करण्यात येत आहे. आत्तापर्यंत जवळपास पस्तीस हजार प्रस्ताव जिल्हा कार्यालयात प्राप्त झाले असून पुढील पंधरा दिवसात तालुका निहाय, जिल्हा निहाय कॅम्प आयोजित करण्यात येत करण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांनी जवळच्या बाल विकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केसरी शिधा पत्रिकाधारका कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लाभ दिला जाईल. मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सातवीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख दहा हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येईल. ही योजना दिनांक एक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्मले जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. लाभार्थी कुटुंबाकडे वार्षिक उत्पादन रक्कम एक लाखापेक्षा जास्त नसावे. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जवळच्या महिला व बाल विकास कार्यालयाशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलेलं आहे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायचं आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.